नमस्कार. या पक्षाला मराठी भाषेमध्ये शिंपी पक्षी असे म्हणतात, तर इंग्लिशमध्ये Common tailor bird असे म्हणतात. हा शिंपी पक्षी दरवर्षी माझ्या बागेमध्ये एक सुंदरसं घरटं कोणत्या ना कोणत्या तरी झाडावर करतो. मग ते जास्वंदाचं असू दे, तुळस असू दे किंवा सीताफळाचं झाड असू दे. यावर्षी या पक्ष्यांनी माझ्या बागेतील जास्वंदीच्या झाडावर आणि सीताफळाच्या झाडावर घरटं तयार केलेलं आहे, ते मी तुम्हाला दाखवत आहे. या पक्ष्याचे नाव शिंपी पक्षी असे ठेवण्याचे कारण म्हणजे त्याची घर बांधण्याची वैशिष्ट्यपूर्ण पद्धत होय. आपण एखाद्या कापडाला ज्याप्रमाणे मशीनवर शिलाई करतो त्याप्रमाणे हा पक्षी झाडांची पाने आपल्या चोचीने शिवतो. यासाठी तो आपल्या धारदार चोचीचा उपयोग सुईप्रमाणे करतो. हा पक्षी झाडांच्या पानांना आपल्या चोचीच्या साहाय्याने छिद्र करतो आणि कपड्याप्रमाणे जोडतो. हे जोडण्यासाठी तो झाडांच्या बारीक काड्या, कोळ्यांच्या जाळ्यांचा धागा, लोकरीचे धागे, प्राण्यांचे केस, आपण टाकून दिलेले दोरे यापैकी जे सापडेल ते घेऊन त्याचा उपयोग तो आपले घरटे बांधण्यासाठी करतो. घरट्याची शिलाई केल्यानंतर आतमध्ये मऊपणा यावा यासाठी कापूस, मऊ गवत, इतर पक्ष्यांचे पडलेले केस, फुलपाखरांचे पंख किंवा फुलांच्या पाकळ्या यांचा उपयोग हा पक्षी करतो. या पक्ष्यांचे घरटे दिसायला अतिशय लहान व नाजूक असते, पण ते अतिशय मजबूत असते. अगदी मुसळधार पाऊस आला किंवा सोसाट्याचा वारा आला तरीसुद्धा हे तुटत नाही, तर ते सुरक्षितच राहते. हे पक्षी आपले घरटे घनदाट झाडात, घनदाट पानात, जेणेकरून शिकाऱ्यांकडून सुरक्षित राहील अशा सुरक्षित ठिकाणीच बनवतात. प्रजनन काळात घर बांधण्याचे काम नर आणि मादी असे दोन्ही मिळून करतात. हे पक्षी घरटे असे तयार करतात की त्यांच्यापुढे मानवनिर्मित मोठे मोठे मनोरेसुद्धा फिके पडतात. पक्ष्यांची घरटी म्हणजे इंजिनिअरिंगच्या चमत्कारापेक्षा कमी नाहीत. यांच्या घरट्यांमध्ये AC, fan, light कशाचीच गरज लागत नाही. साऱ्या सुविधांनी असे त्यांचे घरे युक्त असतात. जणू काही हे प्रकृतीचे आर्किटेक्टच आहेत, निसर्गाचे आर्किटेक्टच आहेत. आमचं घर गावाबाहेर असल्यामुळे निसर्गरम्य वातावरणात आहे. त्यामुळे निरनिराळ्या रंगांचे पक्षी घरटी बांधताना, पोपटांचे थवे उडताना, आपले घरटे बांधत असताना सुगरणीची लगबग, सतत चिवचिवणाऱ्या रंगीबेरंगी चिमण्या, इकडून तिकडे धावणारे मुंगूस, सकाळच्या सकाळी सर्वत्र फिरणारा भारद्वाज पक्षी, इकडून तिकडे तुरुतुरु धावणारी खारुताई, हे सर्व आम्हाला रोजच दिसतात. ही खरोखरच आमच्यावर ईश्वरी कृपा आहे. हा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही नक्की सांगा. तेव्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.